हाय, नमस्कार, मी स्वागत आहे. तर केतकावळीच बालाजी मंदिर, बालाजी नारायणपूर ते बालाजी मंदिर आहे आणि तिथं आम्ही सगळ्याच बायका चाललो. आमचा ग्रुप आहे जो दांडिया गरबा ब्रह्मोत्सव मधलं. तर बालाजी मंदिराची पूजा आहे, ब्रह्मोत्सव आहे, तर तिथं चाललोत आम्ही सगळेच. तर मस्त आज तुम्हाला दांडिया गरबा सगळं बघायला मिळेल. तर हो का बस केली आहे, बस खसाखच भरली आहे हो का पूर्ण सगळे सगळ्या बायका आल्यात मस्त तयार होऊन. मी पण तयार झाले साऊथ इंडियन स्टाईल. तर तुम्हाला प्रवास आज कुठला दाखवणार मी, तर केतकावळीचा बालाजी, बालाजी नारायणपूरचा बालाजी दाखवणार आणि तिथलं ब्रह्मोत्सव पण दाखवणार तुम्हाला. तर तयार, चला मग निघूया.
तर अशा प्रकारे सगळ्या बायका येत होत्या हो का. मी तर पुढच्या सीटला बसले होते, कारण ती सगळे साऊथवाले त्यांची लँग्वेज बोलतात, मला काही प्रॉब्लेम नाही, पण त्यांची लँग्वेज बोलतात मला लक्षात येत नाही. म्हणलं चला पुढं बसून आपण एन्जॉय करू. पुढची सीट धरली होती, मस्त एन्जॉय करत होते. बस हो का भरली होती. तर आता आम्ही जस्ट निघायच्या तयारीत, एक दोन जणी राहिल्या, त्या लक्ष्मी ती येत होती, मग तिची वाट बघत होते. तर आता आम्ही निघतोच ऑलमोस्ट. आता येळकोट येळकोट जय मल्हार गणपती बाप्पा मोरया म्हणत श्री गणेशा केला. गाडी आता बीटी कवडे रोडला आलेली आहे. हो का, ही बीटी कवडे रोड. तर गाडी बहुतेक ते दादा म्हणत होते पेट्रोल पंपावर थांबेल, तर बीटी कवडे रोड हो का आमचा बीटी कवडे रोड बघा. तर गाडी वळवून असं, आणि त्याच्यात तुम्हाला सांगते बारीक झिरमीर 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 पाऊस येऊ लागला. हां, आता गाडी त्यांनी वळवून घेतीलच इथून इथून घेऊन बहुतेक ती गाडी पेट्रोल पंपाला थांबणार आहे. हे बघा काचावर सुद्धा असं पाणी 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 दिसायला लागले आहे का नाही सांगा.
गाडी दोन मिनिटासाठी पेट्रोल पंपावर, बीटी कवडे रोड पेट्रोल पंप.
मग आलो बघा पेट्रोल पंपावर आलो हो का. म्हटलं तिथं अर्ध्या वाटत तिकडं तिकडं पेट्रोल पंप शोधत बसण्यापेक्षा आपल्या जवळचं आहे ना पेट्रोल पंप, पेट्रोल भरून घेतला एकदा की मग काहीच प्रॉब्लेम नाही. कारण गाडीत सगळ्या ऑल लेडीज, पस्तीस लेडीज आहोत आम्ही गाडीत. एक ड्रायव्हर भैया सोडले तर बाकी सगळ्या लेडीज आहोत आम्ही. आणि गाडी अशी खचाखच भरलेली आहे पूर्ण. आता इथं पेट्रोल पंपावर थांबल्या सगळ्या बायकांच्या गप्पा, कुणाचं काय कुणाचं काय, तू काय खाल्ली का, तू पेली का, तू कुठं बसली, मी इथं बसली, मला ही जागा मिळाली, मी ती जागा मिळाली.
माझी मैत्रीण मागं बसली.
जी बायकांची चर्चा होती आहे ती सगळी चर्चा सध्या चालू आहे तुम्हाला सांगते मी. तर अशा प्रकारे पेट्रोल आता भरून झाले, तर आम्ही पुढच्या प्रवासाला निघालो हो का.
आपली गाडी कात्रज
तर हा रोडमध्ये तुम्हाला स्किप केले, एवढा मोठा खूप मोठा व्हिडिओ होते म्हणून हा रोड आहे कुठला सांगते तुम्हाला, कात्रज बायपास. आम्ही तिकडून चालवत आता त्या रोडनी चालवतो का. रोड कसला मोठा आहे तुम्हाला सांगते, दिवस मावळतीवर आलाय. रोड एवढा मोठा आहे की नाही, फ्रेश फ्रेश वाटायला लागले, एकदम भारी, मग एकदम भारी वाटायला लागले, मस्त प्रशस्त वातावरण आहे. वडाचे झाड तर एवढे मोठे होते बघा तुम्हाला सांगते मी, लय मोठे वड पुंजायला ह्या वडाला कसं पुंजायचं बरोबर नवलच आहे बाबा. लय म्हणजे लय मोठे झाडं होते, कसं फेरी मारावं ते बी तुम्हाला सांगते भिंतीला चिटकून तिकडं वडाचे झाडं.
मग आणि मग असं प्रवास चालू झाला. मग आता सगळे काही ना काही तर खात पीत होते. मी बी ॲपल काढले, मी ॲपल घेऊन गेले होते सोबत. मस्त ॲपल काढले, ॲपल खायला लागले. त्यांनी बी खात होते, मग ते देत होते. तर मी म्हणलं माझ्याकडे ॲपल आहे, मी ॲपल खाते म्हणून मी आपलं एन्जॉय करत होते. ॲपल खात, कुरकुरे, बिस्किट असं काय काय घरातून स्नॅक्स घेऊन गेले होते. तर आम्ही आलो इथं कात्रजला. कुठं? कात्रज सर्प उद्यान. हे का बघा तिकडं दिसलं का नाही का कात्रजचं सर्प उद्यान आहे ते. आणि बाहेर लावलेले त्यांचे स्टॉल सगळे, भेळ पाणीपुरीचे, मॅगीचे सगळे गाडे स्टॉल आहे छोटे छोटे छोटेसे. आणि पाऊस यायला लागलाय मंद धुंद मंद धुंद. तर मी पुढं बसले तर एवढी मजा आलेली आहे मला की बस. एक इकडं तर एक ह्या साईडला आहे ना, उजव्या साईडला तुम्हाला दिसलेले का ते बस स्टॉप आहे, ते मोठे बस स्टॉप आहे माहिती आहे का. हो का ट्रॅफिक जाम आता झालं. कात्रज म्हणलं की तिथं पुढं जरा पुढं पुढं गेलं की एवढं ट्रॅफिक जाम झालं हो का, सगळीकडं तुडुंब पॅक भरले सगळीकडं, इकडं तिकडं तिकडं चहू बाजू पॅक म्हणजे पॅक झाले हो का. पण त्या ट्रॅफिकची बी मजा. आम्ही ही गाडी कोणती, रिक्षा कोणता, ॲटो कोणता, त्याच्यात दिसली आम्हाला जल लालपरी, सॉरी जलपरी नाही लालपरी आमची म्हणजे बस महामंडळाच्या लालपऱ्या एवढ्या बघितल्या इथं. मोठ्या ट्रॅव्हल्स ते सगळंच बघण्यात आले, मोठे मोठे टेम्पो ते, झाडी वातावरण थंडगार एकदम मंद मंदून धुंद पाऊस आणि मधी गाडीत गाणे लागले होते. ते गाणे एन्जॉय करत असा भारी प्रवास केला ना मी, एक नंबर. ते दांडिया गरबाचा तर मला विसरच पडला, एवढा भारी प्रवास केली मी. असं वाटत होतं ना मला मी प्लेनमध्येच बसले हो, सगळं समोर बसल्यामुळे सगळं खुल्लं दिसत होतं, हवा येत होती, एकदम गार वातावरण, एवढं जबरदस्त. तुम्ही सुद्धा असं प्रवास करत जावा. प्रवास केला ना माणसामध्ये उत्साह येतो, तुम्हाला सांगते मी. प्रवास केला ना असं रिलॅक्स फील होतं एकदम. नवीन वातावरणात गेलं की आपले घरचे टेन्शन, सगळं दुःख सगळं सगळं विसरतो आपण. म्हणून कधी कधी तर असा प्रवेश करत जावं माणसानं. हो का बघा बाहेर बघत करत असा मी प्रवास एकदम भारी जबरदस्त प्रवास केलो का नाही, लई मजा वाटायला लागली मला तर, एकच नंबर वाटायला लागले. ह्या प्रवासाची मजाच लई वेगळी बघा, तुम्हाला सांगते मी. तुम्ही बी जसं वेळ मिळेल, जसं हे वाटेल तसं का माझं हे काम राहिलंय, माझं असं राहिलं, मला तसं राहिलं, मला ह्याच्या संग जायचं होतं त्याच्या संग, असलं करत बसायचं नाही. जिथं वेळ मिळेल, जिथं संधी साधली, चटकन आवरायचं, पटकन चार चपात्या बी राहिल्या तर पीठ झाकून ठेवायचं, गॅस बंद करायचं आणि लगेच निघायचं माझ्यासारखं. असं मी कसं एन्जॉय करते जबरदस्त, तसं तुम्ही सुद्धा लाईफ एन्जॉय करायला शिका. आज आणि उद्या, आज काय हो उद्या काय, आज मरून गेलं उद्या मरून गेलं पट्ट म्हणे, तर काय पण आयुष्यात काही सुद्धा राहिले नाही. नाही तर काय, त्याच्यासाठी जी दिवस मिळेल ती एन्जॉय करून घ्यायचं, तुम्हाला सांगते मी तर तसंच करत असते बघा. हां, मला लई एन्जॉय करू वाटतंय. तर पुढं आता आला बोगदा, कुठला? कात्रजचा बोगदा आहे बघा. तर ही बोगद्यात लई वर्ष झालं तर मला जाऊन, आमच्या साहेबांनी घेऊन गेले ते गुडूश पप्पाने, पण लई वर्ष झालं. तर मग आता ही कशी ट्रॅव्हल्स बोगद्यातून चालली म्हणले त्या बोगद्याचं पण शूट केले, म्हणलं तुम्हाला दाखवायला होते. तर खरंच किती मोठा असं डोंगर पोखरून बोगदा करणं म्हणजे लई महान गोष्ट आहे, खरंच खरंच लई मोठी गोष्ट आहे बघा. आणि ती बोगद्याची बी मजा वेगळी चालली, ट्रॅव्हल्समधून चालू होती, सगळा अंधार, पुढे लाईटी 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 दिसला त्या, आणि पुढे आला उजेड. हे बघा उजेड दिसायला तर कसलं भारी वाटायला आहे का नाही सांगा तुम्ही. माझ्यासारखं तुम्हाला सुद्धा आनंद वाटत असेल बोगद्याचा. हां मग झाला बोगदा झाला. आता टोल नाका, मोठा टोल नाका, जिथं का पेरू विकलाल तर गजरे विकलाल ते सगळे विकलाल ते. पण मी आताच जस्ट ॲपल खाल्ले होते म्हणून पेरू म्हणलं नको. गजरे तर ऑलरेडी केसांना लावलेतच आम्ही आणि त्याच्यामुळं गजऱ्याचा विषयच नाही. काही गजरे सोबत आणला आम्ही, तिकडे मिळतील नाही मिळतील म्हणून. तर असं टोल नाक्याला आला हो का, टोल नाक्याला येऊन आम्हाला सोडलं तर आम्ही पुढं निघाला. टोल नाका तर केवढा मोठा आहे, चार पदरी मोठा रोड. तर आता इथं आता केतकावळी गावामध्ये, आता त्या गावातून चाललो आम्ही. कात्रज मार्गे जर गेलो आपण तर गावातूनच जावं लागते. जर सासवड मार्गे गेलो तर गावातून नाही, बाहेरून असं साईडने निघतो आपण. तर आम्ही गावातूनच गेलतो. तर भारी वाटला तर हो का बालाजी मंदिराची गोविंदा व्यंकटरमण गोविंदा बालाजी मंदिराची कमान दिसली आम्हाला. तर मध्ये आता कमानीत एंट्री असं विचारत चला पार्किंग कुठं आहे, हे कुठं आहे, ते कुठं आहे म्हणून विचारत विचारत चाललंय आमचं. तर हो काही पहिली कमान आहे. तर ब्रह्मोत्सवला तर मस्त लायटिंग बिटिंग केलं होतं, आतमध्ये सजवलं होतं मस्त प्रकारे. आणि इथं सुद्धा मोठा चांगले पंधरा पंधरा फुटाचे दोन रोड आहेत तुम्हाला सांगते जाण्या येण्यासाठी. आणि झाडी एवढी झाडी लावलेली आहे ते बालाजी मंदिराच्या अलीकडच्या बाजूला तुम्हाला सांगते. लई म्हणजे चौबाजूला भाट झाडी आहे, जागा खूप मोठा परिसर आहे. तर भारी वाटला. तर पावसाचं वातावरण होतं त्याच्यामुळे तर का लई जबरदस्त वाटला. तर प्रवास एकदम छान झाला, रिलॅक्स एकदम मस्त मजेत प्रवास झाला तुम्हाला सांगते मी. तर हो का सगळे मंदिरं बाहेरचे छोटे मोठे सजवले, आतमध्ये परत अजून लाइटिंग दिसायला लागले कुठं कुठं लोक हो का ज दर्शनाला चाललेत, यायला लागलेत. गर्दी असेल किंवा नसेल मला माहिती नाही, आता जस्ट तुम्हीच बघा किती गर्दी आहे काय नाही. तर हो का लाइटिंग दिसायला लागल्या का नाही सांगा तुम्ही. मस्त ब्रह्मोत्सवच्या टायमाला पाऊस होता, आम्ही लय एन्जॉय केलो, लय भारी वाटलं तर एकच नंबर वाटलं तर. हो का ती दुकानं बी होती साईडचे चालू, हो का सगळे दुकानं होते. हो का बघा कसं सगळीकडं लाईटी लावून का असं मस्त सजवले. मग काय ड्रायव्हर दादा तो का ती सांगत होते वॉचमॅन दादा की तुम्ही तिकडं लावा पार्किंग, तिकडं आहे तिकडं आहे तिकडं आहे म्हणून. ड्रायव्हर दादाला म्हणलं घ्या तिकडं गाडी वळवून. आणि मग त्यांनी म्हणले नाही नाही बायकांना काय करू आपण, इथं स्वच्छ आहे तर इथंच उतरवून घेऊ. आणि पुढे आहे ना चिखल झाला होता. मग आम्ही कसं मस्त तयार झालो, आमच्या साड्या खराब होणार नाहीत का चिखलात गेल्यास. हां तुम्ही म्हणू नका पुढे जावा म्हणून, पुढे जाणार नसा आम्ही, इथंच उतरणार आता, इथंच थांबणार. ए उतरून घ्या पटकन सगळ्यांनी चला असं म्हणले मी. आणि सगळे उतरायच्या तयारीत लागले. आता उतरलो आम्ही सगळेच. तुम्ही म्हणता उतरण्याचं शूट केलं नाही, नाही नाही उतरतानाचं माझं शूट करणं झालं नाही मला. आम्ही उतरल्याचं डायरेक्ट मी शूट केले. हो काही चौबाजूचा परिसर आहे, आम्ही हो का सगळे आलेले चाललो. तर आम्ही सुंदर तयार झाला तसंच त्यांनी देवाला देवाला देवाचा परिसर सुद्धा लाईटीनं सुद्धा मस्त तयार केला आहे त्यांनी. तर भारी वाटायला लागले सगळं, थंड वातावरण, पाऊस, लाईटिंग, ब्रह्मोत्सव. देवा ब्रह्मोत्सव म्हणजे काय, हां तुम्ही म्हणचाल ब्रह्मोत्सव म्हणजे काय, हिनं काही सांगितलं. ब्रह्मोत्सव म्हणजे बालाजी देवाचं लग्न. जे तिरुपती बालाजीमध्ये ब्रह्मोत्सव होते त्याच टायमाला इथे केतकावळीच्या बालाजीचा सुद्धा ब्रह्मोत्सव होते. तेव्हा त्या निमित्तानं मंदिराला सुद्धा सजवल्यात. खूप मोठं मंदिर आहे, परिसर एवढा मोठा आहे, मध्ये आतमध्ये शूट होऊ देत नाही म्हणून तुम्हाला आधी सांगते. तुम्हाला देवाचं दर्शन सॉरी मी नाही घडवू शकणार, कारण आतमध्ये मोबाईल अलाउड नाही, मोबाईल चेकिंग करून त्यांनी मध्ये पाठवतात. म्हणून म्हणलं ठीक आहे. तर चौबाजूचा तर चार बाजूला चार कमानी अशा वेगवेगळ्या असे मंडप टाकले होते आणि ती छत्री लावून देवाचं मस्त म्युझिक चालू होतं आणि जबरदस्त वाटत होतं, एकदम भारी वाटत होतं. तुम्ही पण एन्जॉय करा. चला.
हा.